नी, नी ला। सरल सरल ला ला आज सकाळी परत एकदा महाविकास आघाडी आणि इंडियन अलायन्सला सरळ सरळ आपला पराभव दिसू लागलेला आहे मतदानाचा टप्पा आधी आहे आणि वातावरण पूर्ण पद्धतीने मोदीमय झालेला आहे आणि म्हणूनच आज संजय राजारामराव नावाने नाक रगडत बसलेला होता ईव्हीएम च्या पूर्ण प्रक्रियेवर कोर्टाने पण शिक्कामोर्तब केलेली आहे भारत देशामध्ये निवडणुका ह्या ईव्हीएम वरच होणार हे सरळ स्पष्ट कोर्टानी सांगून टाकलेलं आहे ईव्हीएम वर आक्षेप घेणारे कोणी असो त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य खर कोर्टाने दखल घेतली असती पण कोर्टाने विश्वास दाखवलेला आहे म्हणून भांडूप मध्ये बसून हा भांडूपच्या देवान कितीही ईव्हीएमच्या नावाने भुकत बसला तरी देशाच्या जनतेने ठरवलेला आहे ते पंतप्रधान म्हणून परत एकदा तिसरी वेळा आदरणीय मोदीजींनाच आहे आणि एनडीए ला चारशो करायचा आहे काल जो काही उभाटाचा जाहीरनामा जाहीर झाला अहो त्या उद्धव ठाकरेला पत्रकार परिषदेमध्ये आपला जाहीरनामा नीट ये धरता येत नाही सांभाळता येत नाही तिथे पण नाही सुटल्यासारखा हातातून जाहीरनामा खाली पाडून टाकला ज्याला साधा जाहीरनामा हातात धरता येत नाही ते लोक देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व करण्याची हिंमत पण कशी करू पाहताय किंवा अशा नेत्याचे खासदार निवडून देऊन देशाचा आणि महाराष्ट्राच्या जनतेचं काही भलं होणार आहे का म्हणून जे काही जाहीरनामा नावाचं एक नावा नावा काल जाहीर प्रकाशित केला जो उद्धव स्वतःच्या वडिलांचे विचार पुढे घेऊन जाऊ शकला नाही जो उद्धव ठाकरे सत्तेसाठी हिंदुत्वाच्या त्यांनी पणाला लावलं जो उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे विचार आणि पक्ष फक्त सत्तेच्या लाचारी साठी त्यांनी गमून टाकले त्याच्या शब्दावर महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास नाही एक परत एकदा शिक्कामोर्तब चार जून होणार आहे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना ज्याचे नेतृत्व उद्योग ज्याचे नेतृत्व एकदा शिंदे साहेब करताय आणि त्याच्या विरुद्ध चायनीज मॉडेल शिवसेना जेथे नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत असा थेट सामना आहे म्हणजे आता जनतेला ठरवायचं आहे तुम्हाला ओरिजिनल शिवसेना पाहिजे की चायनीज मॉडेल शिवसेना पाहिजे हे आज महाराष्ट्राची जनता ठरवेल म्हणून बाळासाहेबांच्या नावाने मत मागण्याचा अधिकार हा आता उद्धव ठाकरेंना राहिलेला नाही आणि ह्या चायनीज मॉडेल शिवसेनेला महाराष्ट्राची जनता नाकारेल असं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो माणसाने एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही ज्या माणसाने निवडणुकीच्या मतदारांचं मन काय असतं ते त्याला माहित नाही तो जेव्हा निवडणुकीचं विश्लेषण करतो तो लोक किती पोट धरून हसत असतील याचा कदाचित अंदाज संजय राजाराम राऊतला नाही म्हणून त्याला सांगेल पस्तीस सोळ तीन तरी खासदार तुमच्या लोकांचे आले ना तरी नशीब सावंत बरं झालं संजय राजाराम राऊतच्या घरी मुलींचे लग्न व्हायला लागलेले आहे त्याचे पण जबाबदार भारतीय जनता पक्षाला ईव्हीएम मध्ये जे काही तांत्रिक बिघाड होतात ते, ते लगेच इलेक्शन आयोगाच्या माध्यमातून सुधारले जातात आणि ईव्हीएम वर शेवटी माननीय कोर्टानेच शिक्कामोर्तब केलेलं आहे कोर्टाने सांगून टाकलेलं आहे की ह्या देशामध्ये निवडणुका ईव्हीएम वरच होणार म्हणून हा कितीही शेमळा सरकार अडत बसला तरी ह्याला काही महत्व राहत नाही आमच्या निवडून येणार आहे असं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो ज्या वचननाम्याच्या मुख्य कव्हरवर आदित्य ठाकरेचा फोटो आहे ते महिला सबलीकरणाची भाषा कशी करू शकतात ज्याच्यावर दिशा साल्यांचा सा खूनचा सा आरोप आहे ज्याच्यावर तिच्यावर गॅंगर करून खूनचा आरोप आहे ज्या संजय राजाराम वर डॉक्टर महिलेला छळण्याचा आरोप आहे त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये अगर महिला सबलीकरण हा मुद्दा असेल तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि देशाची आणि महाराष्ट्र महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करणं म्हणजे स्वतःच्या मुलांना वाईनची कंपनी उघडण्यासारखं नाही आहे कारण का अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीमध्ये त्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या तरुणांची बेरोजगारी दूर झाली नाही फक्त राऊतांच्या दोन मुलींची आणि उद्धव ठाकरेच्या दोन मुलांची एवढीच बेरोजगारी दूर झाली आणि त्याला बेरोजगारी मिटवणं बोलत नाही युटनचा आता नवीन अर्थच उद्धव म्हणून आता जिथे तुम्हाला युटर्न दिसेल तिथे उद्धव ठाकरे असं नाव उच्चारतात उद्धव ठाकरेने त्याच्या कारकिर्दीमध्ये एक पण दिलेला शब्द पाळला नाही सोमवारी काहीतरी बोलायचं आणि बुधवारी काहीतरी वेगळं बोलायचं ह्याला म्हणतात उद्धव ठाकरे ह्याला म्हणतात युटर्न म्हणून युटर्नची भाषा संजय राजाराम राऊतनी करू नये कारण का खरा अर्थ हे त्याच्या मालकाला विचार का विचारायची हिंमत नाही जो निवडणूक आयोगाचे नियम हे सगळ्यांना लागू होतात सगळ्यांना लागू होतात आणि माननीय पंतप्रधान हे कुठलेही नियम कधीही तोडत नाही सगळ्या गोष्टीची काळजी घेतात ज्या पंतप्रधानांनी तुम्हाला चौदा आणि एकोणीस मध्ये ह्याच उद्धव ठाकरेजींनी ह्याच निवडणूक आयोगाने तुमच्या बरोबर तुम्हाला म्हणजे निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या मग आज जेव्हा तुम्ही विरोधात आहात तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उचल का वाटतात मग चौदा आणि एकोणीसचा निवडणूक आयोग हा तुम्हाला बरोबर वाटायचा का मग त्यावर तुम्हाला आक्षेप नव्हते का आज तुम्ही विरोधात आहे म्हणून निवडणूक आयोगाच्या नावाने खरी पोडताय जनतेला गोष्टी कळत आहे मला असं वाटतं की एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर ह्याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे पण उज्वल निकम जीन मानणारा एक फार मोठा वर्ग आहे देशाचे फार मोठे वकील आहेत त्यांनी मोठ्यातली मोठी केस या देशामध्ये सोडून दाखवली आणि न्याय व्यवस्थेतलं एक फार मोठं नाव आहे आणि विश्वासार्थाच्या बाबतीमध्ये उज्ज्वल निकमजींचा कोण हात धरू शकत नाही म्हणून उद्या अगर असा कधी निर्णय झाला तर निश्चित पद्धतीने सगळ्या वर्गातून त्याचं स्वागत होत निर्णय आज निर्णय शक्यता आणि होणार जेव्हा निर्णय होईल तेव्हा त्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने अधिकृत भूमिका दिली जाईल फक्त उज्ज्वल आहे मान सन्मान आहे म्हणून असा काही निर्णय घेण्याच्या कोण दिशेने जात असेल तर निश्चितपणे पद्धतीने स्वागत करायला पाहिजे